महानगरपालिकेच्या बैलाला, या आयुक्तांच्या बैलाला, या महापौराच्या बैलाला.
गेल्या अनेक वर्षापासून महानगरपालिकेच्या वतीने बांधण्यात आल्या माणसांसाठी पाणी पिण्यासाठी बांधण्यात आल्या पानपोया तिची अवस्था बघा का गेल्या अनेक वर्षापासून या पानपोया बंद अवस्थेत दिसत आहे. शिवसेनेच्या वतीने गेल्या 15 दिवसापूर्वी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त यांना निवेदन देण्यात आले की नाशिक शहरातल्या ज्या पानपोया बंद अवस्थेत आहे त्या 15 दिवसात चालू झाल्या नाही तर नाशिक महानगरपालिकेच्या ज्या पानपोया त्या शिवसेनेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येईल. त्याचप्रमाणे आज नाशिक शिवसेनेच्या वतीने आम्ही MG रोडच्या जी पानपोई इथं बसवली तिथं आम्ही शिवसेनेच्या वतीने श्रद्धांजली वाहिली. जर आता अजूनही जर 15 दिवसात जर त्यांनी पानपोई जर सुरू केल्या नाही तर पानपोई तोडण्यात येईल असा इशारा शिवसेना नाशिकच्या वतीने मी दिलेला आहे.
पानपोया चालू झाल्या नाही तर आम्ही श्रद्धांजली सभा आणि आम्ही या पानपोया तोडून टाकू, मग त्याची जबाबदारी मनपा प्रशासनच आहे.